कळंब येथील स्वर्गीय विमलबाई भोरे शिवशक्ती महाविद्यालय येथे दिनांक 7 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता महाविद्यालयाच्या सभागृहात कामाच्या ठिकाणी महिलांच्या होणाऱ्या लैंगिक छळापासून संरक्षणची वार्षिक सभा संपन्न झाली. या सभेचे अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाच्या प्राचार्य आदरणीय डॉक्टर कल्पना कोरडे ह्या होत्या, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट सोनाली अंबाडकर आणि प्रमुख पाहुणे म्हणून मनीषा काटे उपस्थित होते. तर समितीचे प्रमुख प्राध्यापक अभय जगताप हे सभागृहात उपस्थित होते. सर्वप्रथम सर्व पाहुण्यांचे पुष्पगुच्छ व वृक्ष देऊन स्वागत करण्यात आले. महाविद्यालयात किंवा कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ टाळण्यासाठी आणि या समस्येवर उपाययोजना करण्यासाठी महिला तक्रार निवारण समिती स्थापन केली गेली आहे. या समितीमार्फत लैंगिक छळाला प्रतिबंध घालणे, महाविद्यालयातील विद्यार्थिनी आणि महिला कर्मचाऱ्यांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करणे आणि जनजागृती करणे यासारख्या कामांचा समावेश असतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर कल्पना कोरडे यांनी महाविद्यालयात शिक्षण घेत असलेल्या अल्पवयीन मुली आणि महिलांवर होणाऱ्या लैंगिक छळावर प्रतिबंध कसे घालता येईल यावेळी मार्गदर्शन केले. तसेच पुढे सप्टेंबर महिन्यात महाविद्यालयातील विद्यार्थिनींना कामाचे ठिकाण महिलांच्या होणाऱ्या लैंगिक छळापासून संरक्षण कसे करता येईल यावर सविस्तर असे मार्गदर्शन करण्यात येईल असे त्यांनी या सभेत सांगितले. त्याचप्रमाणे महाविद्यालयाच्या आवारात या समितीद्वारे तक्रार पेटी लावण्यात येईल असेही या सभेत त्यांनी आपले मत व्यक्त केले. तसेच कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शन म्हणून लाभलेल्या ॲडव्होकेट सोनाली अंबाडकर यांनी मार्गदर्शन करताना कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ प्रतिबंध निषेध आणि निवारण कायदा 2013 आणि भारतीय दंड संहिता 1880 याची चर्चा केली. त्याचप्रमाणे या कायद्याअंतर्गत कोणत्याही सरकारी किंवा निमसरकारी कार्यालयात जेथे 10पेक्षा जास्त कर्मचारी आणि जिथे महिला काम करतात अशा ठिकाणी पॉश कमिटी तयार करणे बंधनकारक आहे असे त्यांनी सांगितले. त्याचप्रमाणे मनीषा वाल्मिकराव भोसले यांनीही महिलांवर होत असलेल्या लैंगिक छळापासून संरक्षण कसे करता येईल त्यावर उपाययोजना आणि कायदेशीर कशाप्रकारे कार्यवाही करता येईल यावर आपले मत मांडले. यावेळी कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापिका कल्पना गोंडे यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक अभय जगताप यांनी मानले. यावेळी कार्यक्रमाला महाविद्यालयातील प्राध्यापक, प्राध्यापिका तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.